मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
श्री समर्थ स्कूलचा व्हॉलीबॉल संघ जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र. पलूस तालुका स्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या 17 वर्षाखालील मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. या विजयामुळे त्यांची सांगली जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याचप्रमाणे याच वयोगटातील मुलींच्या संघाने तिसरा क्रमांक मिळवून शाळेच्या यशात भर घातली. संघाच्या या उज्ज्वल कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, खजिनदार ईश्वर सिसाळ, सचिव सुहास पुदाले, संचालक पांडुरंग पुदाले, सतीश पवार, जगन्नाथ पुदाले, महेंद्र माने, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि प्राचार्य जी. बी. डुबल यांनी अभिनंदन केलं. क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी हे यश संपादन केलं. शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही संघाचे कौतुक केले.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.